अजित पाटणकरांना ह्या संदर्भातले राजकारणातले अभ्यास आहे आणि त्यांना निवडून देण्याच्या पाठीमागचं कारण एवढंच आहे की त्यांनी आता नवीन एक साखर कारखाना उभा केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून तिथं तालुक्यातली 100-500 लोकं कामाला लागतील. त्याच्यासारखा परत एक चौथ्या टप्प्याचा प्रकल्प इथं चालू होणार आहे. तिथं एक त्यांनी <clears throat> Hotel निर्मिती करण्याचा ध्येय ठेवलं आहे. त्याच्यामध्ये एक 200-250 लोकं कामाला लागतील कोयना विभागातली. तर अशा पद्धतीनं त्यांच्याकडं बरेचसे अनुभव आहेत. त्यांना निवडून देण्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये काम फार काळामधून करत आलेले आहेत. ते पंचायत समितीतून सुद्धा सभापती म्हणून काम करताना त्यांनी निर्मल पाटण तालुका त्यांना पहिला पुरस्कार मिळालेला आहे आणि अशा नेतृत्वालाच निवडून लोकांनी दिलं पाहिजे. लोकांची ही सगळ्यांचीच तळमळ आहे की इथून रोजगार निर्मिती करू शकतं तर कोण करू शकेल, तर सत्यजित पाटणकरच करू शकतील. आणि इथल्या लोकांना नोकरीसाठी बाहेरगावी जायला लागतं, तर ते थांबवायचं असेल तर सत्यजित पाटणकरांना निवडून देणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे.
पाटण विधानसभाच्या निवडणुका ह्या ठिकाणी चालू आहेत आणि पाटण तालुक्यामध्ये तिहेरी लढत आत्ता होते. त्यामध्ये हर्षद कदम हे नौकं नेतृत्व आहे आणि ह्या नौक्या नेतृत्वाला खरं तर पंचायत राज्यातून पुढं जाण्याची आवश्यकता आहे. पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर त्यांना एक प्रशासनाचा अनुभव येईल आणि पाटण तालुक्यामध्ये सत्यजित पाटणकर हे फार भक्कम असं नेतृत्व आहे आणि त्यांना पंचायत राज्यामध्ये त्यांनी सभापती म्हणून काम केले. पंचायत राज्यामध्ये त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे. पंचायत राज्यामध्ये त्यांनी पाटण तालुक्यामध्ये निर्मल ग्रामसारखं एक तालुक्यामध्ये मोठं काम उभं केलं आणि त्या कामाच्या जोरावर इतर त्यांना पाटण तालुक्यामध्ये फार मोठ्या समस्या आणि त्या समस्यांना सामोरं जात असताना कोयना पर्यटन किंवा नवीन महाबळेश्वरचा प्रकल्प राबवण्याची त्यांची दूरदृष्टी आहे आणि ते राबवताना फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोठे प्रकल्प उभं राहतील आणि लोकांना रोजगार निर्मिती होईल. त्यांना सहकाराचा फार मोठा अनुभव आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेसारख्या एका चांगल्या बँकेमध्ये ते संचालक आहे आणि सहकाराचा अभ्यास आहे. सहकारी संस्था त्यांच्याकडं त्या ठिकाणी आहेत. सहकारी संस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांना रोजगार निर्मितीचं रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी सत्यजित पाटणकरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभं राहिले. तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांच्यापासून शेतीचं नुकसान होतं आहे, त्या बाबतीमध्ये मोठा लोकांच्या आशा आहेत. त्याचबरोबर अनेक उद्योगधंदे निर्माण करण्याची त्यांच्याकडे उमेद आहे. त्या ठिकाणी अनेक सहकारी संस्था त्यांच्या याच्यामध्ये एक प्रगतीपथावर चाललेल्या आहे आणि ह्या प्रगतीपथावर चाललेला असताना सत्यजित पाटणकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाटण तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणे उलथापालथ होऊन फार मोठा एक तालुका उभा करण्याचं स्वप्न त्यांच्यासमोर आहे आणि ते त्यांना एक दूरदृष्टी आहे. त्या दूरदृष्टीच्या माध्यमातून हा पाटण तालुका उभा राहील आणि त्यामुळे सत्यजित पाटणकरांनाच या ठिकाणी निवडून देणं योग्य आहे. आणि त्यांनी पाटण तालुक्यातली जनतेनं असलं एक फार धाडसी नेतृत्व त्या ठिकाणी निवडून द्यावं, हीच आमची सामान्य लोकांची अपेक्षा आहे.